सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग आयोजित आर ए पाटील स्मरणार्थ कुणबी कबड्डी वर्ल्ड कपचे आयोजन बोरशेती गावात केले होते. कुणबी समाजाचे आदर्श क्रिकेटपटू दिवंगत आर ए पाटील स्मरणार्थ कुणबी कबड्डी वर्ल्ड कप किराट गटातील बोरशेती गावाला आयोजनाचा मान मिळाला होता. गेले छप्पन्न वर्ष कोणत्याही प्रकारचा खंड न पाडता कबड्डी सामने युवक मंडळ आयोजित करत आहे. काळरूपाप्रमाणे या स्पर्धेचे चित्र देखील आता बदलले आहे. ज्या समाज बांधवांना लोकप्रिय कबड्डी नागरिकांना हा खेळ पाहता यावा म्हणून संपूर्ण लाईव्ह यूट्यूब चॅनलवर प्रक्षेपण करण्यात आले होते. कबड्डी स्पर्धेमध्ये चाळीस संघांनी सहभाग घेतला होता. युवक मंडळाचे अध्यक्ष अच्युत सातवी, मंडळाचे विश्वस्त भालचंद्र पाटील, सुनील शेलार, चंद्रशेखर नाईक, कार्यकारिणी सदस्य, गटाध्यक्ष, पदाधिकारी यांनी अनेक दिवसांपासून या स्पर्धा सुरळीत पार पाडाव्यात म्हणून मोठे परिश्रम घेत या स्पर्धा सुरळीत पार पाडल्या. किराट गटातील सर्वच युवक एकत्र येत या स्पर्धेला आर्थिक हातभार लावत या ठिकाणी आलेल्या सर्व खेळाडू पाहुण्यांना जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती. या ठिकाणी युवक मंडळाचे संस्थापक जगन्नाथ पावडे, कबड्डी स्पर्धेचे उद्घाटक केतन घरत, पोलीस पाटील संजय आंबेकर, मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटक प्रीतम आंबेकर, किरण पाटील, दिनेश पावडे, चिटणीस प्रशांत सातवी, दीपेश पावडे. कुणबी समाजाचे सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग आयोजित स्वर्गीय आर ए पाटील चहाडे स्मरणार्थ कबड्डी स्पर्धा व मिनी मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस कबड्डी स्पर्धेमध्ये विजेता संघ आर ए चहाडे, उपविजेता संघ जय अंबे गिराळे, आदर्श संघ जीवनज्योती क्रीडा मंडळ हालोली, उत्तेजनार्थ संघ जय बजरंग खामलोली, अष्टपैलू खेळाडू कुमार राहुल देवी चंद पाटील चहाडे, उत्कृष्ट चढाई कुमार समवेत सुनील पाटील गिराळे, उत्कृष्ट पकड कुमार सूरज रामचंद्र पाटील गिराळे, उत्कृष्ट मध्यरक्षक श्री सुयोग प्रदीप पाटील चहाडे, इमर्जिंग प्लेअर कुमार ध्रुव संदीप डोंगरे हालोली. तर मिनी मॅरेथॉनमध्ये खुला गट मुले प्रथम क्रमांक कुमार कौशल बबन जाधव नानिवली, द्वितीय क्रमांक कुमार आयुष महेश सातवी हालोली, तृतीय क्रमांक कुणाल रोहिदास पाटील निहे. आठवी ते दहावी मुले प्रथम क्रमांक कुमार ध्रुव विनोद खरत बोरशेती, द्वितीय क्रमांक कुमार वेदार्थ सचिन सातवी हालोली, तृतीय क्रमांक कुमार ऋग्वेद दयानंद पावडे किराट. आठवी ते दहावी मुलींमध्ये प्रथम क्रमांक कुमारी सिद्धी निलेश पाटील काटाळे, द्वितीय क्रमांक कुमारी वेदिका उमेश गवळी लालोंडे, तृतीय क्रमांक कुमारी वेदिका प्रीतम आंबेकर बोरशेती.